MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तळे हिप्परगा भीमनगर येथे नवबौद्ध कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ नाना ग्रुप यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळेस तालुका पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक महेश घोडके साहेब, ASI Banewale साहेब, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश भाऊ काळे, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे संपादक उपेंद्रजी दासरी साहेब, उपसंपादक झाकीरभाई शेख, राष्ट्रीय छावा संघटना अध्यक्ष रतिकांतजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य अंकुश बचुटे, मंडळाचे आधारस्तंभ बालाजी कांबळे, सतीश कांबळे, विजय कांबळे, शाहीर कांबळे, रतन कांबळे, बाबासाहेब कांबळे व नाना ग्रुप मित्र परिवार उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.